नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्मेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, एम एस एफबद्दल एक नवीन अजून एक नवीन अपडेट आलेली आहे. तर काय आहे ती नवीन अपडेट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, महाराष्ट्र विधिमंडळाचे hivaliadhiveshan दोन हजार पंचवीस हे नागपूर येथे सुरू होते. तर त्या अधिवेशनमध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांचा पगारवाढ करण्यासंदर्भामध्ये, त्याचबरोबर त्यांना कायमस्वरूपी करण्यासंदर्भामध्ये काय चर्चा झाली याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर बघा, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ रामभाऊ खरात यांनी महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांचा पगारवाढ करण्यासंदर्भात, त्याचबरोबर त्यांना कायमस्वरूपी करण्यासंदर्भात अधिवेशनामध्ये चर्चा केलेली आहे व त्यांची या संदर्भामध्ये सरकारला प्रश्न विचारले आहेत. महाराष्ट्र राज्य सुरक्षा बलातील जवानांना फक्त एकोणावीस हजार पगार देण्यात येतो, तर त्या पगारामध्ये वाढ करण्यात यावी. त्याचबरोबर त्या जवानांना कॉन्ट्रॅक्ट स्वरूपामध्ये न ठेवता त्यांना सेवेमध्ये कायमस्वरूपी करण्यात यावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तर महाराष्ट्र विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये अशी त्यांच्याकडनं मागण्या करण्यात आल्या. तर बघा, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ रामभाऊ खरात हे महाराष्ट्र विधिमंडळाच्या अधिवेशनात एम एस एफ जवानांना संदर्भात काय बोलले ते तुम्ही मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर बघा, महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांचा पगारवाढ व्हावा, त्याचबरोबर त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं अशी मागणी खूप दिवसापासून महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांची देखील आहे. आता सरकारने यावरती लवकरात लवकर निर्णय द्यावा व जवानांसाठी आनंदाची बातमी द्यावी. महाराष्ट्र चे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवे देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हापासून सत्तेत आले आहेत तेव्हापासून महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे मोठ्या प्रमाणामध्ये नवीन आस्थापना आल्या आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांची भरती देखील केली जात आहे. ही स सर्वांसाठीच आनंदाची बातमी आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांची संख्या वाढली जात आहे वाढवली जात आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांचे जे काही प्रश्न आहेत त्यावरती सरकारने विचार करावा व त्यावरती निर्णय घ्यावा. महाराष्ट्र राज्य सुरक्षा बलातील जवानांना एकोणावीस हजार रुपये प एवढा पगार दिला जातो, परंतु मुंबईसारख्या शहरामध्ये एकोणावीस हजार रुपये एवढ्या पगारावरती राहणं खूप अवघड आहे, कारण की तेथे घरभाडे, जेवण, जाण्या येण्याचा खर्च यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जवानांचा खर्च होत असतो. त्यामुळे सरकारने या सर्व गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र राज्य सुरक्षा बलातील जवानांची पगारवाढ करावी, बरो त्याचबरोबर त्यांना कायमस्वरूपी सेवेमध्ये घेण्यात यावं. बरोबर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या ज्या काही आस्थापना आहेत त्यामध्ये वाढ करण्यात यावी, जेणेकरून जवानांच्या बदलीचा मार्ग देखील मोकळा होईल. अधिवेशनाच्या माध्यमातून एम एस एफ असेल, होमगार्ड असेल, सुरक्षा रक्षक म महामंडळ असेल, या सर्वांचे प्रश्न सरकारने विचारात घेता त्यावरती निर्णय द्यावा. महाराष्ट्र राज्य सुरक्षा बलातील जवानांचा पगारवाढ, त्याचबरोबर त्यांना कायमस्वरूपी करण्यासंदर्भात अधिवेशनमध्ये काय चर्चा झाली याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि माहिती कशी वाटली यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा, येत्या पोलीस भरतीसाठी मी काही महत्त्वाचे प्रश्नसंच आपल्या चॅनलवर अपलोड करत असते, ते रोज संध्याकाळी मी अपलोड करत असते. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन ते बघायचे आहेत. धन्यवाद.